नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Vita येथील शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था आपल्या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर Federation of Multi State Cooperative Credit Society यांच्यामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्वोत्कृष्ट संस्था पुरस्कार 2024ने सन्मानित झाली असून हा पुरस्कार वितरण सोहळा श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत शिर्डी येथे माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख, केंद्रीय सहकार सचिव आशिष भुताणी, मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश वाबळे, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. शिवप्रताप मल्टीस्टेट ग्राहकांना नेहमीच उच्चतम सेवा देत असून नुकताच संस्थेने महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला असून त्याचबरोबर अनेक वेगवेगळे 21 पुरस्कार प्राप्त केलेत. ही गगनभरारी अशीच कायम ठेवत संस्थेने एकाच वर्षात सलग 4 पुरस्कार मिळवलेत. संस्था सुसज्ज मुख्य कार्यालयासहित 23 शाखांद्वारे 2 लाखांपेक्षा अधिक ग्राहकांना सेवा देत असून संस्थेच्या एकूण ठेवी 350 कोटी असून एकूण व्यवसाय 700 कोटी आहे. संस्था स्थापनेपासूनच ठेवीदारांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सोनेतारण कर्जाचे वाटप करीत आहे. त्यामुळे ठेवीदारांचा विश्वास अधिकच दृढ होत चाललाय. बदलत्या काळानुसार संस्थेने आधुनिकतेवर भर दिला असून ग्राहकांना अत्याधुनिक मोबाईल बँकिंग ॲप, व्यावसायिकांसाठी VTR QR code, digital pigmy अशा सुविधा सुरू केल्या आहेत. या पुरस्काराचे सर्व श्रेय संस्थेचे सर्व सभासद, ग्राहक, कर्मचारी, पिग्मी एजंट व हितचिंतक यांचे असल्याचे कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंके यांनी सांगितले. या पुरस्कार वितरण सोहळ्यास हनुमंतराव पाटील, गणेश बाबर, प्रशांत गवळी, विशाल चव्हाण, सौरभ निकम, माणिक शितोळे आदी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.